ठीक आहे, जाऊ
हो.
आता पप्पी गेलो.
नको कुठे.
मग कुठं जाताय आता?
हा
सांगताय केळ कचरा केला, आता पाणी येणार, काल आलं होतं पाणी ना.
हम्म. हा
आणि चौथी खाटावर बसलाय आपली.
हा
मग
काम नाही काय,
चल,
काय नाही मग
खात्यावर बसायचं आता मग आहे कोण
तुला सांगते, चल ना
हा फोटो काढला
माणूस?
लवेलला,
तो फोटो पण काढला लगेच. हा?
चल ना लवेलला.
काय नको,
हम्म.
हा
तिला सांग यायला. ती आले कुठं, आले कुठं?
ताईला सांग. हा
नाही आली ना.
नाही.
दुकान बंद होतं ना तेव्हा तरी मला बोलली ती येईन म्हणून, आलीच नाही
आणि येताना ये.
ना. घेऊन जा. आणि तुमचा कुत्रा कुठं आहे?
कौलं टाकली वरती.
हाय, गाडीतच आहे, ती सांभाळते ना रे.
हा आता मोठा झालाय ना.
कव
हम्म.
बरं चल मी
ती मोठी नाही लवकर होणार.
चल मग हं? चल.
हा हा हं,
चल या, चल
चल, हं?
हा, हा, हा.
ये मग आधी मोबाईल.
हो.
हे बाबा.
ये ये बाबू ये.
किती वाजले रे? एक, दोन,
त्याला बोलतोय की तू
एकवीस मध्ये ना.
हा पाचवा वर्षी चालू असेल ना?
दोन, चौथा, तिसरा, चौथा,
हां.
पाचवा वर्षी लागला ना?
चौ चौथा
एक, बावीस, तेवीस, चोवीस,
चौथा.
चोवीस ना.
हा चार चार ना.
चौथा लागला, चौथा.
हो.
चल
जर दादा
दोघं जण असली की काय वाटायचं नाही जरा.
मग हं? काळजी घे.
जाय जाऊ.
हे एक चांगलं आहे, हे राजी नाही बरं आहे.
चल जाऊ काय.
हा
पाय बी सरकारी भेटून येईल ना.
हा जा.
हा हो.
राजीने बरं आहे, पाय बी सरकारी भेटून येईल.
आले तू पण असतेस का इकडे?
तो इथेच असतो बा.
असू दे, राखणीला जरा राखण तेवढं राखणीला.
मग
राखण करते आईची.
राखण.
तिकडे हा बघ, रात्रीचा तिकडं खाय, इकडं खाय आणि बसलेला.
हा.
आता अख्खा दिवस बसली असेल, दुपारी बाराचा जेवण होईल तो सर मिळेल,
हा
हा
तो सर इथं बसेल.
बसतो ना.
मग
बघ जाऊन ते तेवढं तेवढा तरी हाय. चल.
कोंडीवर आलं, कोंडीवर ना दोन वर्ष झाली.
तेवढा तरी आला.
कोण देऊन आलाय?
हो, लहान होता हा, हा लहान आहे ना,
बर. हा.
हम्म.
असा लहान होता तेव्हा आलेला.
ए चल, त्याला सोड पहिली नेऊन त्याच्या जागा जागेवर. होय ना, ते मारतील ना प- हे दुसरी.
चालेल ना.
हा चल या, चल जाते मी.
हा का
हा
हम्म.
त्यांना खायला नाही भेटत तर काय करतील? घास नाही खाणार ना.
ते देतात तरी खायला.
नाही, ही तिकडे असतात ती.
हा, काय काय जण नसेल भेटत.
ए जा दादाला सांग गाडी आणायला इकडे.
हा
आधी टाकेल पाण्याची वरती अजून
अगं इकडे रोडवरती
पाणी अजून येतं, पाणी घरी पाणी येतं.
तो तिथे गाडी तिथे लावलेला आहे.
हो, पाण्याच्या घरात आलाय घरोघर, प्रत्येकाच्या नळ आलाय.
पिलो
त्यांच्या घरात पाणी नाही
आता प्रत्येकाच्या घरोघर नळ आलाय.
नाही आले ना.
आहे का?
हम्म.
हा हो, तो पाईप लावायचंय.
तुझ्या घरात पण नाही पाणी नाही.
आता लावशील. चल चल आहे.
हो
घर बांधतेस?
हो,
पार्टी पाहिजे मोठी.
उद्या उद्या उद्या
चल आहे. हा, तब्येत सांभाळ.
हो.
पप्पीला सांगते फोन करायला.
नाही
जो आता
झाल्यावर पार्टी सगळे येणार आम्ही.
अच्छा हा हा का
सगळ्यांना बोलव.
हे बघून आलो पाया गेलो होतो.
हा बघितलात ना? तेच जरा काम आहे, जरा जातोय तेव्हाच तर इकडेच एवढा उशीर झाला.
चला.
चांगली बांधली मामाने जागा.
हं?
हो बरं बरं. आमचा मामा, आमच्या मामामुळे झाला.
बरं आहे ना?
हं.
होय, मामा आणि मामीमुळे झाला, नाही तर काय झाला नसता.
बघितलं मी, बघितलं.
बहिणीला जवळ ठेवला, बहिणीला जवळ ठेवला.
हा हो.
मध्ये गेलो होतो ना.
मध्ये गेलो.
हो हो
तुम्ही मुंबईला असता की इकडेच असता?
आता
आम्ही इथंच.
हो.
इकडेच आहेत.
सात वर्ष झाली.
हा, चला येऊ.
हा झाड कसा सुकला? फणस होता.
खाली कातल लागला असेल.
खाली कातळ लागला.
अरे देवा.
कातल लागला असेल ना.
कातळ इकडे.
हम्म हम्म. चला आई. बाबा चला.
कातल लागलं ना.
हा आई चल.
चल.